जय हिंद मित्रांनो, आज आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीसची पोलीस भरती झालेली आहे मित्रांनो. काही ठिकाणी ग्राउंड बाकी आहे, काहीचे पेपर बाकी आहे, ते आता होणारच आहे. पण दोन हजार पंचवीसमध्ये पोलीस भरती निघलेली आहे. नऊ हजार पद आहे मित्रांनो. ज्यांनी प्रॅक्टिससुद्धा बंद केली आहे, कारण की काही कारणामुळे ज्यांचं पोलीस भरतीमध्ये काम झालेलं नाही त्यांनी नाराजी करून प्रॅक्टिस बंद केली आणि अभ्याससुद्धा बंद केला. कारण पुन्हा एकदा सरकारने आपल्याला चान्स दिलेला आहे मित्रांनो, आणि प्रॅक्टिस बंद नाही करायची, कधी हार मानायची नाही मित्रांनो. कारण की आता सध्या ॲड आलेली आहे मित्रांनो, साडे नऊ हजार नऊ हजार पद आहे मित्रांनो. वाढू शकते पण कमी होणार नाही. सगळ्यात जास्त मुंबईमध्ये जास्त बाराशे पद आहे आणि बाकी वेगळ्या ठिकाणी वेगळे पद आहे. आपण फक्त ग्राउंडची तयारी चांगली करायची आणि अभ्यासाकडे लक्ष द्यायचे, कारण एक जानेवारीपासून फॉर्म चालू होणार आहे मित्रांनो. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून फॉर्म चालू होणार आहे. ही डायरेक्ट माहिती आलेली आहे मित्रांनो. पहिल्यांदा डिसेंबरमध्ये चालू होणार होते फॉर्म, पण आता एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी फॉर्म चालू होणार आहे. ज्यांनी व्हिडिओकडे लक्ष द्या, कारण की एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत फॉर्म चालू होणार आहे. कारण की आपण अभ्यास करत नाही, ग्राउंड करत नाही, त्याच्यामुळं ग्राउंडसुद्धा निघणार नाही आणि अभ्यास नसला तर पेपरसुद्धा निघणार नाही आपला. कारण की अभ्यास चांगला केला तर आपलं ग्राउंडकडं बी लक्ष द्यायचं, आणि अभ्यास नाही केला तर मग पेपरमध्ये आपलं लक्ष होणार नाही. ज्यांना फॉर्म भरायचा असेल त्यांनी चांगली प्रॅक्टिस करा पहिले ग्राउंडची, कारण की ग्राउंड निघलं तर पुढं मेरिटमध्ये कमी कमी मेरिट लागली तर चांगली गोष्ट आहे, पण जास्त मेरिट लागली तर ग्राउंडमध्ये कमी मार्क पडतात. पण आपल्याला एकच करायचं आहे की पन्नासचं ग्राउंड आपलं आलं पाहिजे आणि आपण भरतीमध्ये क्वालिफाय झालं पाहिजे. कारण की पेपरमध्ये होण्यासाठी पंचेचाळीस ओपनला एक्केचाळीस असं लिस्ट लागते मेरिट. आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, कारण की पंचेचाळीस किंवा एक्केचाळीसची लिस्ट लागली तर आपण आपल्याला अडोतीस तीस मार्क बत्तीस असे पडलेले असते, तर आपल्याला कमी मार्कामुळं आपलं ग्राउंडमध्ये सिलेक्शन होत नाही. कारण आपण अभ्यासात खूप करतो पण ग्राउंड आपलं निघलं नाही, त्यामुळे मेरिटमध्ये आपण कटून जातो. आपण पुन्हा एकदा भरतीला भरतीची प्रॅक्टिस बंद करतो, कारण आपल्याला माहीत नसतं, कारण की ग्राउंडच चांगलं मारलं फुल गोळाफेक गोळाफेकमध्ये बी बरेच मुलं कमी मार्क पाडतात. आता सोळाशेमध्ये पळायचं तर पहिलं राऊंड जास्त पळतात आणि बाकी तीन राऊंड दमानं पळतात, त्याच्यामध्ये आपलं टायमिंग कमी येतं. कारण की पहिले दोन राऊंड स्लो मारले आणि बाकीचे दोन राऊंड फास्ट मारले तर आपलं ग्राउंड आउट ऑफ येऊ शकतो. आपण ग्राउंडची प्रॅ